आध्यात्मिक परंपरा, राष्ट्रीय जागृती आणि सामाजिक सुधारणा यांचा मेळ पुण्यात आहे. त्यामुळे पुण्यात येऊन फार आनंद होतो. पुण्यातील प्रकृती आणि लोक याबद्दल आपुलकी वाटते. इथे काय आणखी सुधारणा करता येतील हे मी देवेंद्रजींना सांगत असते. ते देखील पुण्याकडे लक्ष देतात, असं प्रतिपादन सामाजिक कार्यकर्त्या अमृता फडणवीस यांनी केलंय. श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर ट्रस्टतर्फे मंदिराच्या संस्थापिका लक्ष्मीबाई यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दोन हजार पंचवीस सालचे लक्ष्मीबाई स्मृती पुरस्कार छत्रपती शिवाजीनगर येथील मॉडर्न महाविद्यालयाच्या लता मंगेशकर सभागृहात आयोजित कार्यक्रमात प्रदान करण्यात आले. यावेळी राज्याच्या युवा धोरण समितीच्या सदस्या डॉक्टर निवेदिता एकबोटे, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या अध्यक्ष सुनील रासने, दत्त मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवराज कदम जहागीरदार, कार्यकारी विश्वस्त ॲडव्होकेट रजनी उकरंडे, कोषाध्यक्ष युवराज गाडवे, उत्सव प्रमुख महेंद्र पिसाळ, उपउत्सव प्रमुख अक्षय हलवाई, विश्वस्त ॲडव्होकेट प्रताप परदेशी, डॉक्टर पराग काळकर, सुनील रुकरी, राजेंद्र बलकवडे आदी उपस्थित होते. दत्त महाराजांची प्रतिकृती असलेले सन्मानचिन्ह, पंचवीस हजार रुपये रोख सन्मान राशी, महावस्त्र असे पुरस्काराचे स्वरूप होते. निराधार मुली आणि परित्यक्त्या महिलांसाठी तसेच अनाथ नवजात शिशूंना कायदेशीरपणे दत्तक देण्याचे काम करणाऱ्या महिला सेवा मंडळ या संस्थेला तसेच लॅप्रोस्कोपिक शस्त्रक्रियेसाठी जगविख्यात ओबीसिटी तज्ज्ञ डॉक्टर जयश्री तोडकर आणि विरूपित पाषाण शिल्पांना नवसंजीवनी देणाऱ्या वज्रलेपनकार स्वाती ओतारी यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. महिला सेवा मंडळाच्या ज्येष्ठ विश्वस्त पुष्पा हेगडे यांनी पुरस्कार स्वीकारला. काका हलवाईचे राजेंद्र आणि युवराज गाडवे यांनी दत्त मंदिर ट्रस्टला एक्कावन्न हजार रुपयांची देणगी दिली. तसेच यावेळी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज संस्थानच्या पहिल्या महिला विश्वस्त ॲडव्होकेट रोहिणी पवार यांचा विशेष सन्मान करण्यात आला. अमृता फडणवीस म्हणाल्या, दत्त मंदिरात तब्बल एकशे अठ्ठावीस वर्षापासून प्रत्येकजण श्रद्धा व सेवेसाठी येतो. हे मंदिर समाजाच्या सेवेसाठी अग्रेसर आहे, याचा आनंद आहे. खरी मानवता काय आहे हे विश्वस्तांनी त्यांच्या कार्यातून दाखवून दिले आहे. डॉक्टर निवेदिता एकबोटे म्हणाल्या, लक्ष्मीबाई दत्त मंदिरातील दत्त महाराजांची जागृत अशी मूर्ती आहे. त्यामुळे मंदिरात आल्यानंतर वेगळ्या प्रकारची ऊर्जा जाणवते. आज ज्या तीन महिलांना पुरस्कार देण्यात आला त्यांचे कार्य आणि अमृता फडणवीस यांचे कार्य मोठे आहे. त्याप्रमाणे मी देखील वाटचाल करीत आहे. महिला सेवा मंडळाच्या पुष्पा हेगडे म्हणाल्या, संस्थेला चौऱ्याऐंशी वर्ष झाले असून आम्ही काम करीत राहिलो, कशाचीही अपेक्षा केली नाही. मागील चौऱ्याऐंशी वर्षात आम्हाला हा पहिला पुरस्कार मिळाला आहे. आमच्या कामाची ही पावती दत्त मंदिर ट्रस्टने दिली आहे. डॉक्टर जयश्री तोडकर म्हणाल्या, लक्ष्मीबाई या एकशे पंचवीस वर्षापूर्वीच्या आंत्रप्रेनर होत्या. त्या धैर्यवान व्यक्ती होत्या. त्यांनी शतकानुशतके आपल्या कार्याचा ठसा उमटवला आहे.
स्वाती ओतारी म्हणाल्या, पुरातन मूर्तीच्या वज्रलेपनातून माझी ईश्वर सेवा होत आहे. आज दत्त मंदिर ट्रस्टने स्त्रियांच्या कलेचा केलेला सन्मान अलौकिक आहे. माझ्या हातून ईश्वराची अशीच सेवा घडो अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली. अध्यक्ष ॲडव्होकेट शिवराज कदम जागीरदार म्हणाले, लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिराला पुण्यनगरीचा एकशे अठ्ठावीस वर्षाचा भक्तिमय आणि आध्यात्मिक वारसा आहे. त्या दत्त मंदिराच्या लक्ष्मीबाई दगडूशेठ यांच्या कार्याची स्मृती चिरंतन राहावी यासाठी पुरस्कार प्रदान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले.
पुण्यनगरी पुण्याला येऊन कधी मला फार आनंद होतो, कारण आपलं पुणं जे आहे एक सुंदर मेळ आहे, समन्वय आहे. कशाचा समन्वय आहे? आध्यात्मिक परंपरा, राष्ट्रीय जागृती आणि सामाजिक सुधारणेचा एक सुंदर समन्वय. अजून एक कारण आहे, माझी आजीसुद्धा इथे राहते, तर कधी मला इथे आल्यावर असं वाटतं मी आपल्या माहेरी आली आहे. आणि इकडलं प्रकृती प्रकृती असो किंवा इकडले लोकं असो, मला खूप आपुलकी वाटते. म्हणून मी देवेंद्रजींना पण दरवेळेस जेव्हा इथे येते, इथे काय कमी आहे, इथे काय सुधारवता येईल त्यांना कळतंच, पण मी आपल्याकडनं पण सांगते. आणि <laughs> आनंद आहे की ते पण तेवढंच लक्ष पुण्याकडे देत आहेत. आज खूप आनंद आहे की लक्ष्मीबाई स्मृती पुरस्कार यासाठी मी इथे आहे आणि आज आम्ही ज्यांना पुरस्कार दिले आहेत त्याच्यामुळे मुळे मला वाटतं आम्हीच पुरस्कृत झालो आहोत. हे इतके महान व्यक्तिमत्व आहेत, इतकं काही यांनी केलेलं आहे आणि यासाठी मी धन्यवाद देते वैशिष्ट्याने ट्रस्टचा ज्यांनी हे आयोजित केलं आहे, लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर आणि यांच्या विश्वस्तांचा. खूपच सुंदर असा हा कार्यक्रम तुम्ही केला आहे आणि गेल्या एकशे, जसं तुम्ही सांगितलं, एकशे अठ्ठावीस वर्षापासनं आपण श्रद्धेसाठी हेच स्थान आहे जिथे येतो, तुमच्याकडे येतो, आपल्या मंदिर दत्त मंदिरात येतो आणि फक्त श्रद्धेसाठी नाही पण सेवेसाठी पण तुम्ही अग्रेसर आहात, याचा खूप आनंद आहे. खूप सारे तुमची जी कामं आहेत ती मी ऐकलेली आहेत. पर्टिक्युलरली जर असं काही मला आठव म्हणजे माझ्या आठवणीत आहे ते म्हणजे विद्यार्थ्यांना जी शिष्यवृत्ती तुम्ही देता किंवा अनाथाश्रम जी चालू केली आहेत किंवा वृद्धांसाठी अन्न आणि वेगवेगळ्या सेवा या ज्या तुम्ही उपलब्ध करून दिल्या आहेत, ही खूप सुंदर अशी बाब आहे. मानवता खरी काय आहे, काय असते हे तुमच्या ट्रस्टच्याद्वारे तुम्ही लोकांपुढे आणलेलं आहे आणि लोकांची श्रद्धा आणि प्रेम यामुळे सदैव तुमच्याबरोबर राहणारच.
आणि जर तुम्ही याचा इतिहास पाहाल तर तुम्हाला लक्षात येईल की लोकमान्य टिळक आपले जे होते त्यांच्या पाठोपाठ खंबीरपणे लक्ष्मी ताई उभ्या होत्या आणि ट्रस्ट उभी होती. आज गणेशोत्सव जो सार्वजनिक असा उत्सव झाला आहे तो तुमच्या पण एक तुमचा खूप मोठा त्यात हातभार होता, याचा आनंद आहे. आणि दरवेळेस जेव्हा मी पुण्याला येते तेव्हा मी पण आधी गर्दीत जायची आणि आता मला थोडी सहुलियत म्हणतात ती मिळते एंट्रीसाठी, पण ते माझं श्रद्धास्थान आहे आणि जन्मभर राहणार.